नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो मित्रांनो मी navnath shinde स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, आता जे नवीन दहा वस्तूचा संच अत्यावश्यक संच मिळत आहे, तर त्या संचासाठी तुम्हाला कशा प्रकारे ऑनलाईन जे आहे अपॉइंटमेंट घ्यायची आहे व त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू भेटणार आहेत, लाईव्ह आपण वस्तू बघणार आहोत. ज्या वस्तू आपण भेटणार आहोत त्या फक्त मी आतापर्यंत सांगितल्या होत्या, परंतु आता आपण त्या वस्तू लाईव्ह इथं बघणार आहोत. लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी यामध्ये दाखवणार आहे आणि त्या वस्तूसाठी तुम्हाला कशा प्रकारे अपॉइंटमेंट घ्यायची आहे स्वतःच्या मोबाईलवरती ते पण या व्हिडिओमध्ये दाखवले गेलं आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून मी जसा व्हिडिओ अपलोड करेल तसा व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघू शकता, जशी आपल्याला सेफ्टी किट मिळते तशा प्रकारेच आपल्याला एक मोठी पेटी मिळणार आहे. त्या पेटीमध्ये संपूर्ण ज्या वस्तू आपल्याला दहा वस्तू आहेत त्या वस्तू पॅक करण्यात आलेल्या आहेत. आपल्याला फक्त एका पेटीमध्येच भेटणार आहे, बाकी काय आपल्याला जास्त वगैरे यामध्ये भेटणार नाहीये. ॲडजस्ट करून त्यामध्ये जे आपल्याला जे धान्याच्या कोट्या असतील, वॉटर प्युरिफायर असेल, आपल्याला चादर असेल, बेल बेलचीट असेल, ब्लँकेट असेल, इतर ज्या आपल्याला वस्तू आहेत तर त्या वस्तू इथं आपल्याला भेटणार आहेत एका पेटीमध्ये.
आपल्याला
ज्या दहा वस्तूचा संच आहे त्या वस्तू आपल्याला फक्त या पेटीमध्ये पॅक करून येणार येणार आहेत. आता जे वॉटर प्युरिफायर आपण म्हणत होतो की आपल्याला वाटत होतं की जे फायबरमध्ये बनलेलं असतं तशा प्रकारे आपल्याला मिळतं की काय, परंतु नाही. आपल्याला इथं स्टीलचं जे दोन बनवण्यात आलेलं आहे त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे बनवून आपल्याला या वॉटर प्युरिफायरचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन धान्याच्या कोट्या इथं पाहू शकता अशा प्रकारे मिळणार आहे, तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. नंतर आपल्याला इथं चादर भेटणार आहे, पाहू शकता अशा प्रकारे चादर आहे, दोन चादर आलेले आहेत, अशा प्रकारे हे चादर आहेत. आता नंतर यामध्ये आपल्याला जे आहे, आता इथं आपल्याला जे स्टीलचे डबे इथं देण्यात आलेले तर हे कशा कशासाठी आहेत, तर इथं आपल्याला ते साखर आणि पत्तीसाठी जे आपल्याला लागणार होते तर त्यासाठी अडीचशे ग्रामचे दोन स्टेनलेस स्टीलचे आपल्याला डबे इथं देण्यात आलेले आहे. परत अजून जे आपल्याला बेलचीट आहे तर बेलचीट अशा प्रकारे पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे यामध्ये. जशी आपल्याला घरी आपण क्वालिटी वापरायला घेतो तशा प्रकारची क्वालिटी देण्यात आलेली आहे. आणि एक आपल्याला ब्लँकेट जे येणार होतं तर हे पाहू शकता अशा प्रकारे आहे. हे लांबी रुंदीला खूप जास्त आहे, अशा प्रकारे आपल्याला ब्लँकेट पण भेटणार आहे. नंतर इथं आपल्याला चटई चटई पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे चटई जशी आपल्याला सेफ्टी किटमध्ये भेटत ते तशा प्रकारे त्याहून थोडी भारी इथं आपल्याला चटई पण मिळालेली आहे.
तर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आपल्याला यामध्ये आलेली आहे, कोणत्याही हलक्या वस्तू इथं देण्यात आलेल्या नाहीये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, जे आहे अत्यावश्यक संच आहे त्याची आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची आहे, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला जे आहे सेफ्टी किटची घ्यायची असेल तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला भांड्याचा संच पाहिजे असेल तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर. तर आता अपॉइंटमेंट घेण्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये चालू आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला इथं दाखवतो. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, धुळे अशा ह्या जिल्ह्यामध्ये अपॉइंटमेंट घेणं चालू आहे. अत्या अत्यावश्यक किट असेल किंवा भांड्याचा संच असेल, सेफ्टी किट असेल, यासाठी अपॉइंटमेंट घेणे चालू आहे. इतर जिल्ह्यामध्ये काही दिवसानंतर चालू होणार आहे. तुम्हाला ज्या वेबसाईटवर ओपन केल्याच्या नंतर जर तुमच्या जिल्ह्यामध्ये चालू नसेल तर तिथं काय दाखवण्यात येत आहे, तर मी इथं तर इथं ओपन करून इथं दाखवतो. इथं पाहू शकता, आता माझ्या जिल्ह्यामध्ये पण चालू नाहीये, तर मी इथं माझ्या जिल्ह्याचा एम एच नंबर एका बांधकाम कामगाराचा टाकून घेतो. सेंड ओ टी पीवर क्लिक करतो तर कोपऱ्यामध्ये काय येतंय, आपल्या जिल्ह्यातील संचाचा लक्ष्यांक संपुष्टात आला आहे, जेव्हा चालू होईल तेव्हा लवकरात लवकर आपल्याला इथं वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल, अशा प्रकारे इथं दाखवण्यात आलेलं आहे. आता मी ज्या जिल्ह्याची तुम्हाला नाव सांगितलंय त्या जिल्ह्या एका जिल्ह्यापैकी एक एम एच नंबर टाकून घेतो. सेंड ओ टी पीवर क्लिक करतो तर पाहू शकता लोड झालेला आहे, ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे, जे जिल्हे मी आता नाव सांगितलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. तुम्ही त्या जिल्ह्यामधून असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तिन्ही संचाची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही अशा प्रकारे तुमचा M H number O T P टाकून व्हेरीफाय करायचं आहे, तर तुम्हाला अपॉइंटमेंट अशा प्रकारे घ्यायची आहे. अपॉइंटमेंट कशी घ्यायची तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर आहे, जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बांधकाम कामगारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.